नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे इंदापूर तालुक्यातल्या छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुका झालेल्या आहेत. या कारखान्याला अजित पवार यांचा पॅनल भरघोस मताने निवडून आलेला आहे. तसंच त्या अगोदर इंदापूर तालुक्यातल्या दोन कारखान्यांच्या निवडणुका झाल्या होत्या. एक म्हणजे हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात असलेला इंदापूर सहकारी साखर कारखाना आणि दुसरा म्हणजे नीरा भीमा सहकारी साखर कारखाना. हे जवळपास बिनविरोध निवडणूक झाली. तसंच छत्रपती कारखान्याची देखील बिनविरोधच निवडणूक झाल्यासारखी झाली. तशी निवडणूक झाली पण वन साइड झाली. आता बघा, बारामती तालुक्यातला जो माळेगाव सहकारी साखर कारखाना आहे या कारखान्याची निवडणूक जोरदार अशी लागलेली आहे, रंगतदार अशी निवडणूक लागलेली आहे. ह्या निवडणुकीला 3 पॅनल झालेले आहेत. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपण चॅनल सबस्क्राईब करावं ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, या निवडणुकीमध्ये माळेगाव सहकारी साखर कारखाना हा पवारांचा बालेकिल्ला मानला जातो. आता या ठिकाणी शरद पवार, अजित पवार आणि रंजन तावरे या तीन कुटुंबाचा म्हणजे तावरे आणि पवार हे राजकीय विरोधी स्पर्धी हे समीकरण बनलेलं आहे. आता बघा, या ठिकाणी अजित पवारांचा एक पॅनल आहे, स्वतः अजित पवार ब गटामधून उभा आहेत. तसंच या ठिकाणी 3 पॅनल झालेले आहेत. एक शरद पवारांचा पॅनल आहे, दुसरा एक अजित पवारांचा पॅनल आहे आणि तिसरा बळीराजा सहकार बचाव पॅनल एक झालेला आहे. बघा, म्हणजे अजित पवार यांचा निळकंठेश्वर सर्वपक्षीय त्याला म्हणलं जातं, निळकंठेश्वर पॅनल एक झाला, नंतर बळीराजा पॅनल एक झाला आणि सहकार बचाव शेतकरी पॅनल म्हणजे असे 3 पॅनल या कारखान्याला झालेत. बघा, आता या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारल, काय होईल, काय सांगता येणार नाही. एकंदरीत अजित पवार उमेदवारी ठेवतील की नाही ही देखील साशंकता होती. म्हणजे अजित पवार उमेदवारी ठेवणार नाहीत असं एकंदरीत चित्र होतं, परंतु आश्चर्यजनक अजित पवारांनी ब वर्गातून आपली उमेदवारी कायमस्वरूपी ठेवलेली आहे आणि त्यामुळे या कारखान्याच्या निवडणुकीकडे पुन्हा एकदा महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे. म्हणजे दोन्ही पवारांच्या मायभूमीतला हा सहकारी साखर कारखाना आहे आणि या कारखान्यावरती कोणाची पकड, कोणाचं वजन, कोणाचे माणसं निवडून येत आहेत याच्याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे. बघा, आता ह्याच्यामध्ये जो सहकार बचाव पॅनल जो आहे त्या पॅनलचे उमेदवार मी तुम्हाला खालील प्रमाणे सांगतो. बघा, माळेगाव गट नंबर माळेगाव, माळेगावमध्ये बघा रंजन कुमार शंकरराव तावरे, त्यानंतर काटे संग्राम गजानन शंकरराव काटे बघा असं एक आहे आणि गोपने रमेश शंकरराव हे 3 उमेदवार माळेगावमधून आहेत. तर पंधरेमध्ये बघा जगताप सत्यजित संभाजी, जगताप रणजित शिवाजीराव आणि कोकरे रोहन रवींद्र असे पंधरेमध्ये 3 उमेदवार आहेत. म्हणजे हे सहकार बचाव पॅनलचे उमेदवार आहेत. तर तिसरा गट आहे सांगवी. सांगवीमध्ये बघा तावरे चंद्रराव म्हणजे चंद्रराव तावरे जे आहेत, चंद्रराव कृष्णाराव तावरे हे सांगवीमधून आहेत. तर त्यांच्या सोबतीला बघा खलाटे रणजित वीरसेन आणि खलाटे संजय बाबुराव असे हे 3 लोक आहेत. तर शिरवळीमधनं गट क्रमांक 4 शिरवळी, शिरवळीमध्ये बघा पोंदकुले मेघश्याम विलास आणि दुसरा उमेदवार आहे रास सस्ते विलास नारायण असे 2 उमेदवार आहेत. आता गट नंबर 5 मध्ये निर्वागज जे आहे त्यामध्ये बघा राजेश सोपान देवकाते आणि दुसरा देवकाते उमेदवार आहे केशव तात्यासो देवकाते असे 2 उमेदवार आहेत. आता बारामती म्हणजे गट नंबर 6 हा बारामती. बारामतीमध्ये बघा गुलाबराव बाजीराव गावडे आणि वीरसिंह विजयसिंह गवारे असे 2 उमेदवार. आता ब वर्गामध्ये बघा म्हणजे अजित पवार ज्या ह्याच्यात उभा आहेत त्याला विरोध, अजितदादांना विरोध म्हणजे भालचंद्र बापूराव देवकाते हे ब वर्गातनं म्हणजे उत्पादक बिगर संस्था व पणन संस्था असं म्हटलं जातं. महिला प्रतिनिधी बघा कोकरे राजश्री बापूराव आणि गावडे सुमन तुळशीराम. तर अनुसूचित जाती जमाती बघा बापूराव आप्पा गायकवाड हे अनुसूचित आणि इतर मागासवर्गीय रामचंद्र कोंडीबा नाळे आणि बघा भटक्या विमुक्त जाती जमाती सूर्याजी तात्यासो देवकाते. आता ही यादी हे जे आपण पाहिलं हे सहकार बचाव शेतकरी पॅनल याचं पाहिलं. आता बळीराजा पॅनल बघा, बळीराजा म्हणून एक पॅनल आहे. या पॅनलचे बघा उमेदवार साधारण अमित चंद्रकांत तावरे, राजेंद्र दौलतराव काटे, श्रीहरी पांडुरंग येळे, परत <clears throat> माळेगावमधनं झालं. हे पंधरेमध्ये बघा आता पंधरेमध्ये सुशील कुमार उत्तम जगताप, दयानंद चंद्रकांत कोकरे, भगतसिंह आबा जगताप हे झाले बघा पंधरेमधनं, म्हणजे हे झाले 6 उमेदवार. आता त्यानंतर बघा सर्वसाधारणमध्ये म्हणजे सांगवी गट क्रमांक त्यात संजय नामदेवराव तावरे, परत राजेंद्र अशोकराव तावरे, सुरेश तुकाराम खलाटे हे झालं बघा गट क्रमांक 3. आता गट क्रमांक 4 म्हणजे खांडज शिरवळी सर्वसाधारण. आता बघा त्यांचं आहे सोपान तुकाराम आटोळे, तानाजी बागोजी पोनकुले.
आता निर्वागज म्हणजे बघा गणपत आबा शंकर देवकाते आणि शंकरचंद्र शंकरराव तुपे. आता बारामती सर्वसाधारण बघा प्रल्हाद गुलाबराव वरे, अमोल देवीदास गवळी हे सर्वसाधारण मधूनच आहेत. आता महिला राखीव श्रीमती शकुंतला शिवाजी कोकरे, श्रीमती पुष्पा मोहन गावडे. आता बघा इतर मागासवर्गीय भारत दत्तात्रय बनकर, ज्ञानदेव गुलाब बंगरोळे आणि अनुसूचित जाती बघा राजेंद्र श्रीरंग भोसले. अशी ह्या निवडणूक बळीराजा सहकारी बचाव पॅनलचे जे उमेदवार आहेत 2029 ते 2025 ते 30 ही निवडणूक आहे. बघा आता अजित पवार यांचा जो पॅनल आहे निळकंठेश्वर, ह्याला सर्वसाधारण पक्षाचा पॅनल असं म्हटलं जातंय. तर ह्या पॅनल मधले बघा आपण उमेदवार बघूया. तर ह्या पॅनलमध्ये बघा माळेगाव, आता माळेगावमध्ये 3 संख्या आहे गट नंबर बघा बाळासाहेब पाटील तावरे 1, रणजित उर्फ शिवराज प्रतापसिंह जाधवराव, राजेंद्र सुखाराम वंगुर्ले हे झाले 3 उमेदवार. आता पंधरेमध्ये तानाजी तात्या सोकरे, स्वप्नील शिवाजीराव जगताप म्हणजे योगेश धनसिंग जगताप, म्हणजे योगेश जगताप जे राष्ट्रवादी काँग्रेसचं अजित पवार गटाचे जे कार्यकर्ते आहेत, योगेश जगताप आपण पाहिला असेल, भैया जगताप वगैरे म्हटलं जातं, ते अजित पवारांच्या गटामधून उभा आहेत. तर सांगवीमध्ये बघा विजय श्रीरंगराव तावरे, वीरेंद्र अरविंद तावरे, गणपत चंद्रराव तावरे, म्हणजे तिन्ही पॅनलमध्ये तावरे कुटुंब हे आहे, म्हणजे तावरेंना हे घ्यावंच लागतं, त्याच्याशिवाय पॅनलच तयार होत नाही. आता खांडज शिरवळी बघा प्रताप जयसिंग आटोळे, सतीश जयसिंग फाळके. आता निरावागजमध्ये जयपाल निवृत्ती देवकाते, अविनाश गुलाबराव देवकाते असं निरावागजमध्ये. आता बारामतीमधून बघा नितीन सदाशिव सातव तर देवीदास सोमनाथ गावडे असे हे उमेदवार आहेत. आता ब वर्ग म्हणजे सहकारी उत्पादक बिगर उत्पादक संस्था पणन, म्हणजे ह्याला मतदार कमी असतं, मतदान ह्याला कमी असतं, 200-300 दरम्यान मतदान असतं. तिथं अजित अनंतराव पवार, म्हणजे अजित पवारांनी आपली उमेदवारी कायमस्वरूपी ठेवलेली आहे. आता अनुसूचित जाती जमाती बघा रतन कुमार साहेबराव भोसले. आता महिला राखीव प्रतिनिधी बघा संगीता बाळासाहेब कोकरे, ज्योती मच्छिंद्रनाथ मुलमुले, इतर मागासवर्गीय नितीन वामनराव शेंडे आणि भटक्या जाती जमाती विलास ऋषिकेश देवकाते. म्हणजे अशा पद्धतीनं हे 3 पॅनल झालेत आणि तिन्ही पॅनलचे आपण उमेदवार यादी आपण पाहिली. माझ्याकडे हे अर्जंट आला, आज शेवटचा दिवस होता, उमेदवारी अर्ज डिक्लेअर झाल्यानंतर हे आपल्याकडे आलं निवडणूक आयोगाकडून. आणि यादी ती आपण आपल्या सगळ्या लोकांसाठी ते सांगितलं म्हणजे इंदापूर तालुका तसंच बारामती दौंड ह्या शेजार पाजारच्या गावाला देखील कळलं पाहिजे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ही जोरदार लागलेली आहे आणि या निवडणुकीला खुद्द अजित पवार उभे आहेत. अजित पवार, शरद पवार आणि चंद्रराव तावरे या तिघांचे 3 पॅनल झालेले आहेत. आता या निवडणुकीमध्ये जोरदार असं घमासान होईल, प्रचार आपल्या आपल्या पद्धतीने होईल. कोण जिंकल कोण हरल हे निवडणूक निकालामध्ये आपल्याला कळेल, परंतु निवडणूक मात्र जोरदार लागली हे तेवढंच खरं आहे. तर आता आज उमेदवारी अर्ज तर फायनल झालेला आहेत. आता ह्याचा प्रचार देखील आजपासूनच सुरू झालेला आहे. चिन्ह मिळाला असेल दुपारी 3 नंतर. आता ह्याचा प्रचार देखील जोरदार सुरू झालेला आहे. ही निवडणूक कोण जिंकतं हे देखील आपण पाहूया. तर बघा आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.